आज आपण बघणार आहोत dhaba style anda masala. ही रेसिपी ढाबा स्टाईल असली तरी मी घरी बनवते आणि म्हणूनच 2 चमचे तेलात बनवली आहे. फोडणीसाठी घेतलं आहे मी 2 चमचे तेल, अर्धा ते 1 चमचा जिरं, थोडंसं हिंग आणि कढीपत्ता. फोडणी छान बसली की त्यावर आपण घालूया 2 मोठे चिरलेले कांदे. बऱ्याचदा तेल जास्त वापरण्यामागे एक मोठं कारण असतं, ते म्हणजे कांदा नीट शिजला जावा. तर त्यासाठी एक छोटीशी युक्ती आहे, ते म्हणजे कांदा शिजत असताना त्यावर आपण अर्धा ते 1 चमचा, म्हणजे आपल्याला जेवणासाठी लागणार आहे त्यापेक्षा थोडासा कमी मीठ घालायचं. ह्या मिठाला पाणी सुटलं की कांदा छान शिजला जातो त्यात आणि त्या कांद्याला चवही छान लागते. अंडं हे एक आपल्या नॉन व्हेजिटेरियन्सना मिळालेलं वरदान आहे. काहीही करायला नसलं की लगेच अंड्याचं काहीतरी करता येतं आणि बेत एकदम फक्कड होतो. आता वेळ आहे आलं, लसूण आणि मिरचीच्या पेस्टची. मी 2 चमचे घातली आहे कारण मी 8 अंड्यांचा अंडा मसाला करते. ही आलं लसूण मिरची पेस्ट आहे, ही मी ताबडतोब बनवून ठेवलेली आहे. माझ्याकडे जनरली फ्रीजमध्ये बनवून ठेवलेली नसते. सो त्याची चव जी आहे ना ताज्या पेस्टची, ती फार छान लागते. ती छान परतून घ्यायची कांद्यावरती आणि मग झाकण ठेवायचं. अशा वेळेला जर तुम्हाला थोडासा कांदा सुकल्यासारखा वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता. आणि मग वेळ आहे ती आपल्या टोमॅटोची. मी 1 टोमॅटो घेतलेला आहे कारण खूप जास्त टोमॅटो झाला की मग गोडट लागतं. आणि सगळ्यात शेवटी खायच्या वेळेला आपण लिंबू पिळणारच आहोत. तेल कमी असल्यामुळे कांदा शिजत असताना किंवा टोमॅटो घातल्यावर किंवा मसाले घातल्यावर तुम्हाला जिथे जिथे वाटेल की हे फार सुकतंय, हे सुकल्यासारखं झालेलं आहे, त्यावेळेला तुम्ही गरजेनुसार थोडं थोडंसं चमचा 1.5 चमचा पाणी घालून या वस्तू छान शिजवू शकता. आता वेळ आहे इतर मसाल्यांची. अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा कश्मीरी मिरची पावडर आणि थोडीशी आपली तिखटाची पावडर, 1 चमचा गरम मसाला. हे सगळं घालून आता आपण छान हे सुद्धा कांदा आणि टोमॅटोवर परतून घेऊया. सगळे मसाले छान परतले, एकजीव झाले की आता आपण घालूया पाणी. आता मी हा जो अंडा मसाला करते हा खूपच अंगाला लागून, म्हणजे खूप पातळही नाही आणि अगदी सुकाही नाही, त्यानुसार मी हे पाणी घातलेलं आहे. आता हे पाणी घालून झाकण लावून आपण 5 मिनिटं छान उकळी येऊ द्यावी, जेणेकरून हे पाण्यामध्ये संपूर्ण चव उतरेल आणि हे पाणी कमीसुद्धा होईल. आणि मग त्यानंतर आपण घालायची आहेत ह्यात चीर दिलेली उकडलेली अंडी.
त्यावर घालूया अर्धा चमचा कांदा लसूण मसाला चटणी आणि माझ्याकडे थोडीशी चिकन मसाला पावडर होती जी अगदीच ऑप्शनल आहे, पण ती घातली तरी चालेल. पाणी किती आहे हे तुम्ही पाहिलेलं आहे. सो आता पुन्हा एकदा झाकण लावून आपण 5 मिनिटं मंद आचेवरती हे ठेवणार आहोत, जेणेकरून सगळा मसाला जो आहे तो त्या अंड्यामध्ये सुद्धा छानपैकी मिक्स व्हावा. 5 मिनिटानंतर जी वेळ आहे ती आहे आपल्या सगळ्यात शेवटच्या आणि जबरदस्त इन्ग्रेडियंटची आणि ती म्हणजे कसुरी मेथी. कसुरी मेथीचा सुगंध आणि चव ही फार छान लागते. ती घातल्यावर गॅस जास्त वेळ चालवून ठेवू नका. आणि ही जी वेळ आहे ही वेळ आहे ती लिंबाची. सो तुम्हाला जर लिंबू पिळायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही ह्या वेळेला पिळू शकता आणि तुमचा ढाबा स्टाईल अंडा मसाला तयार आहे. नक्की करा आणि मला सांगा तुम्हाला आवडला का. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा.